तर पुढं व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे, त्यामुळं नमस्कार वगैरे यात वेळ घालवत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सीमाताईंचा आज बर्थडे आहे. आपल्यापाशी गेले 3 वर्ष आपल्याला ज्या माझ्या माझ्या एकदम जवळ आहेत, माझ्या एकदम खास मैत्रीण आहेत आणि त्यांच्या गोड स्वभावामुळं त्या सगळ्यांच्याच मैत्रीण आहेत. तर त्यांच्यासाठी आपलीच एक मैत्रीण म्हणजे वैशू ही एक सुंदर कवयित्री आहे किंवा तिचा आवाज गोड आहे. सीमाताई, खास तुमच्यासाठी छोटीशी आशा परिवारातर्फे तिनं या 4 ओळी ज्या तुम्हाला पाठवलेल्या आहेत त्या व्यवस्थित ऐका की तुमच्यासाठी सगळेजण आम्ही काय आहोत किंवा तुम्ही आमच्यासाठी काय आहात हे नक्की ऐका. परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, आपणास वाढदिवसानिमित्त संपूर्ण छोटीशी आशा परिवारातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, आनंद, दीर्घायुष्य व चांगले आरोग्य प्राप्त होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. साईबाबांचे छान आशीर्वाद, ताईचं मनापासून प्रेम व छोटीशी आशा परिवाराच्या शुभेच्छा याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील आनंद एखाद्या टवटवीत फुलाप्रमाणे टिकून राहो हीच इच्छा. सीमाताई, happy birthday, many many happy returns of the day. तुम जियो हजारो साल, है ये आरज़ू हमारी. आज मार्गशीर्षाचा गुरुवार आणि विष्णूची एकादशी याचा सुंदर मिलाफ झाला आहे. या लक्ष्मीनारायण योगामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान आणि सुंदर गोष्टी होवोत हीच इच्छा. शुभ दिवस, शुभ गुरुवार, शुभम भवतु. सीमाताई, खूप साऱ्या शुभेच्छा. Love you.
तर सीमाताई, तुम्हाला शुभेच्छा मिळाल्या का? तर ही आहे आपली गोड वैशू आणि गोड वैशूचा आवाज. म्हणत असता सगळेजण ताई वैशू वैशू करते, तर वैशू बोलतीच एवढी गोड की त्यामुळं तिच्याकडं आपोआपच सगळ्या मैत्रिणी आकर्षित होत असतात. तर चला व्हिडिओ परत बघा, पुढचा व्हिडिओ पुढं बघा आणि सीमाताई परत एकदा हॅपी बर्थडे. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे एवढं लक्षात ठेवा. काल कसा वाटला पर्सचा व्हिडिओ हे जरूर सांगा. नवीन साड्यांचा लाईव्हचा व्हिडिओ कधी घ्यायचा यासाठी छान छान कमेंट करा. त्याआधी वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट बुकिंग करायला विसरू नका. राशी ब्रेसलेट 12 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता, तोपर्यंत चटाचट बुकिंग करा. बुकिंग केल्यावर राशीचं नाव, आपलं जन्मनाव, पत्ता आणि पत्त्यावरचं नाव, पिनकोड नंबर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित द्यायला विसरू नका. तर चला आज आता आपण हा व्हिडिओ बघूया की कालचा तुम्हाला पर्सचा व्हिडिओ कसा वाटला सारिका लाईफस्टाईलचा, त्याच्यासुद्धा छान छान कमेंट जरूर करा. आज आपण अशा हे बघणार आहोत की अशा गोष्टी बघणार आहोत की जगात जेवढी मैत्री आहे तेवढीच जगामध्ये दुश्मनी आहे. जगात जेवढं खुले आम आहे तेवढंच काही गोष्टी स्टक झालेल्या आहेत. जीवनामध्ये पण तसंच असतं. काही नाती, काही मैत्री अशा स्टक होऊन जातात की त्या काही केल्या डोक्यातनं जात नाहीत त्यावेळी, किंवा एखादा निगेटिव्ह विचार, एखादा निगेटिव्ह माणूस आपल्या डोक्यातनंच निघत नाही त्यावेळी काय केलं पाहिजे. अतिशय अवघड आहे ही गोष्ट की डोक्यातनं एखाद्या व्यक्तीला काढून टाकणं. कितीही आपण कामात असू, काय असू, तोपर्यंत आपण ते सहन करून जातो. पण एखादी व्यक्तीच जर आपल्या डोक्यात बसलेली असेल किंवा मनात त्यानं घर करून बसलेली असेल किंवा ती एक जखम झालेली असेल आपल्याला, तर ती भरून येणं फार अवघड असतं. आणि आपलं चांगलं जीवन त्याच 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 विचारानं, किंवा ती अशी होती, ती तशी होती, हा असा होता, तो तसा होता, हे जे डोक्यात आपल्यासारखे थॉट येतात ह्यांना आपल्याला अक्षरशः झोपसुद्धा लागत नाही. इतकी वाईट परिस्थिती अशा वेळी होते की ज्यावेळी अशा गोष्टी आपल्यामध्ये घडत असतात. म्हणजे त्यासाठीच आज मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. उपाय अगदी छोटासा आहे पण 1000% काम देणार आहे. उपाय काय करायचा आहे, एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. प्लॅस्टिकची घेतली तरीही चालेल, शक्यतो स्टीलची घ्या. वाटी घ्यायची आहे, त्याच्यात अर्ध पाणी भरायचं आहे. नीट ऐका, कोणत्याही वारी कोणत्याही वेळी कधीही करू शकता. एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अर्ध पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक 5-6 थेंब मध घालायचं आहे. त्यानंतर एक व्हाईट पेपर घेऊन त्याच्यावर ब्लॅक पेपरनं जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. मग ती तुमच्या थॉटमध्ये असू दे, ती तुमच्या समोरनं त्रास देणारी असू दे, अगर कशी असू दे, त्या व्यक्तीचं नाव त्याच्यावर लिहायचं आहे. घडी घालायची आहे आणि त्या पाण्यामध्ये ती चिठ्ठी छोटूशी चिट करा, ती डीप करायची आहे आणि ती फ्रीजरमध्ये ठेवायची आहे पुढचे 42 दिवस. पुढचे 42 दिवस तिला फ्रीजरमधनं हलवायची नाही, फ्रीज होऊ दे त्याला. त्याच प्रकारे तिकडं त्या माणसाला तुम्हाला त्रास देणं, त्याचे तुमच्याला थॉट येणं, या सगळ्या गोष्टी बंद होऊन तुम्ही एक हॅपी लाईफ जगू शकता. ज्या निगेटिव्ह विचार तुमच्या मनात ज्या व्यक्तीबद्दल होते ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातनं जाऊ शकते. ती स्वतः स्वतःच्या विचारात फ्रीज होते, कारण त्याचं नाव लिहिलेलं असतं, त्यामुळं तो आकर्षण करत नाही किंवा ती आकर्षण करत नाही, त्यामुळं आपल्यालाही त्या गोष्टीचं आकर्षण होत नाही किंवा त्याच त्याच आठवणी आपल्याला परत येत नाही किंवा तेच तेच निगेटिव्ह थॉट किंवा जाऊ अशी बोलली, सासू अशी बोलली, शेजारचे असे बोलले, ह्यानं माझी जिंदगी बर्बाद केली, ह्यानं हे केलं, ह्यानं ते केलं. हे जे थॉट असतात एका साधारण व्यक्तीचे, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुणी नाही म्हणू शकत नाही, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला एक व्यक्ती अशी असते की तिचे विचार रात्री झोपू पण देत नाहीत. दिवसभर कामात आठवण येणार नाही, पण रात्री झोपल्यावर आपल्या बाबतीत कोणी कोणी वाईट केलं ही आठवण मात्र माणसाला नक्की येते. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी उपाय सांगितलेला आहे. आपल्याला जर यातनं बाहेर पडायचं असेल तर त्या माणसाला पूर्णपणे माफ करणं, आपल्या स्वतःमधली ईर्ष्या, जळकुटेपणा हा पूर्णपणे सोडणं, याचा त्रास हा फक्त आपल्याला होतो. आपण जर लोकाचा विचार करत बसलो, ही कशी पुढं गेली, हिचं काय झालं, तिचा का नवरा असा, माझा का नवरा असा, हे बायकांचे जे सगळे गुणधर्म आहेत हे जर आपण सोडून दिले तर तिथंच आपण सारं जग जिंकलं. कायमस्वरूपी तोंडामध्ये हेच असावं की युनिवर्स त्यांचं चांगलं कर आणि त्याच्यानंतर माझं पण चांगलं कर, त्यासाठी thank you universe. दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं कर ज्यावेळी आपण बोलतो युनिवर्सला, त्याच्या लाखो पटीनं आपलं चांगलं होतं. आणि दुश्मनाचं पण चांगलं कर म्हणण्या इतकी जेव्हा आपल्या इथं तयारी होती ना, तेव्हा तर आपलं आयुष्यच बदलून जातं. त्यामुळं हा छोटासा उपाय त्याही व्यक्तीचे थॉट फ्रीज करणार आहे आणि याही व्यक्तीचे थॉट फ्रीज करणार आहे. त्यामुळं तुमच्या नात्यामध्ये जो कडूपणा आला असेल, त्याच्यातनं जी दुश्मनी झाली असेल, त्याच्यातनं जे रोज वाईट विचार करून आपण स्वतःच्या डोक्याला ताप करून घेत असू, ते विचार थांबतील. 42 दिवस ती वाटी हलवायची नाही. 42 दिवसानंतर सुद्धा जर तुम्हाला तेच तेच थॉट परत येत असतील तर अजून एकदा करून बघा. त्यामुळं त्याचे विचार, त्याचं नातं तुमचं संपूर्ण तुम्ही त्याच्यापासनं मनापासनं लांब व्हाल. तो त्याचा तिकडं फ्रीज राहील, तुम्ही तुमच्या इकडं फ्रीज राहाल. त्याच्यामुळं त्या विचारांमुळं जो तुम्हाला डोक्याला ताण येतो, त्या विचारांमुळं जे निगेटिव्ह थॉट डोक्यामध्ये येतात, त्या विचारांमुळं काहीतरी गडबड होते किंवा काय अजून काय असेल, हे सगळं थांबायला मदत होते. अतिशय छोटा आहे पण याच्यामध्ये सगळे ग्रह घेतलेले आहेत. शनी घेतलेला आहे, शुक्र घेतलेला आहे, मंगळ घेतलेला आहे, मून घेतलेला आहे. असे चारी पाची ग्रह एकत्र करून ही रेमेडी दिलेली आहे. तर ही रेमेडी जरूर करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. परत एकदा सांगते, 12 फेब्रुवारीपर्यंत राशी ब्रेसलेट बुकिंग करायला तुम्हाला वेळ आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती चटाचट बुकिंग करा, म्हणजे मला लवकर लवकर तुम्हाला पार्सल पाठवता येतील. हाय करून आपल्या नंबरवरती घ्यायला विसरू नका. एकदा हाय केलं, दोनदा हाय केलं, परत करा. माझ्याकडनं चुकी होत असेल, मला दिसत नसेल तर तुम्ही हाय करा. ताईला थोडंसं समजावून घ्या, कारण थोडेसे कामाचे दिवस हे घरगुती कामामध्ये गेल्यामुळं लोड खूप वाढलेला आहे, त्यामुळं थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं. पण आपलाच परिवार आहे, तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार.
तर मला माहीत आहे, मला माझ्या परिवारावर विश्वास आहे, सगळेजण समजून घेतील, हाय करून आपला नंबर वर घेतील, पार्सल पोचलं की मला सांगतील. त्याचप्रमाणे महावीरला जे जे पार्सल जात आहे त्याचे रोजचे स्टेटस किंवा दुसऱ्या दिवशी त्याचे स्टेटस टाकले जात आहेत, कोणाचं पार्सल आज इथून गेलं हे तिथं चेक करा. तिथं डॉकेट नंबर येतो आपल्या आपल्या महावीर कुरिअरला जिथं कुठं येत असेल तिथं चेक करा. पोस्टाचे सुद्धा टाकायला लवकरच सुरुवात करत आहे, तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तो डॉकेट नंबर दाखवू शकता. त्यामुळं वरती दिलेल्या नंबरवरती ऑर्डर केली की तिथं तुम्हाला सेव्ह झालात की रोजचे स्टेटस तुम्हाला तिथं दिसतील की कोणाचं सामान इथनं गेलं आणि कोणाचं अजून राहिलं आहे ते. जे ग्रुपमध्ये आलेले आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. त्यातल्या मेष राशीची लोकं जास्त काळजी करत आहेत, पण मेष राशीची ब्रेसलेट स्टॉक आउट होती, आलेली आहेत. आज दिवसभरात मेष राशीची सगळी ब्रेसलेट काय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होईल, रात्री रेकी होईल, त्यामुळं काहीही काळजी करू नका. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला की मनातनं निगेटिव्ह माणसाला कसं काढून टाकावं हा विषय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा बाय बाय. पण लाईव्ह साड्यांचा कधी घ्यायचा, धमाका साड्यांचा कधी करायचा याच्यासाठी मात्र छान छान कमेंट करा. SS ज्योतिष कट्टावर वर्षराशी भविष्य छोट्याशा प्रमाणात, जसा माझ्याकडे वेळ आहे त्या प्रमाणात वर्षराशी भविष्य आणि वर्षभर करायचे उपाय मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे SS ज्योतिष कट्टा बघायला विसरू नका. लाईव्हला सारिका लाईफस्टाईलला तुम्हाला मेकअप, तुम्हाला हर्बल प्रोडक्ट्स माझे, त्याचप्रमाणे स्वेटर, ड्रेस, पर्स, साबण, फेस वॉश, काय नाही, शॅम्पू, तेल, नखशिखांत सुंदर करायचं तुम्हाला, नखशिखांत सौंदर्य ब्युटी तुम्हाला भरभरून द्यायची, यासाठी हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडं आहेत. त्याचाही तुम्ही लाभ घ्या, त्याचेही लाईव्ह असतात, त्याच्यावर सुद्धा कन्सेशन भरपूर सारं मिळतं. तर सारिका लाईफस्टाईलसुद्धा बघायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.